मूर्ती संतोषी माता की जय, जीवदानी माता की जय, उंदीर मामा की जय.
काँग्रेसचे लोकप्रिय नेते नितीन बंडोपंत सलाग्रे आणि बीएमसी यांच्या सहकार्याने बांधण्यात आलेल्या कृत्रिम तलावात अनंत चतुर्थीला मोठ्या प्रमाणात गणेशमूर्तींचे विसर्जन करण्यात आले. अंधेरी पूर्व विधानसभा मतदारसंघातील लोकनेते नितीन बंडोपंत सलाग्रे आणि बृहन्मुंबई महानगरपालिका व एमआयडीसी पोलिसांच्या सहकार्याने सुमारे पाच वर्षांपूर्वी एक कृत्रिम तलाव बांधण्यात आला, ज्यामध्ये प्रत्येक व्यक्तीने गणेशमूर्तीचे विसर्जन केले. विसर्जनासाठी आलेले नितीन बंडोपंत सलाग्रेजी यांचे मनापासून ऋणी होते, कारण आतापर्यंत गणेश भक्तांना गणेशमूर्तींचे विसर्जन करण्यासाठी जुहू बीचवर जावे लागत होते, तिथे लहान मुले आणि कुटुंबियांची सुरक्षा व्यवस्था आणि वाहनांचे भाडे अशा अनेक गैरसोयींना सामोरे जावे लागत होते, तसेच अनेक तास ट्रॅफिक जॅम होत होते. तेव्हा काँग्रेस नेते डॉ नितीन बंडोपंत सलाग्रेजी यांना या सर्व गैरसोयींची जाणीव झाली. नितीन बंडोपंत सलाग्रे यांनी या प्रकरणाची तात्काळ दखल घेत बृहन्मुंबई महानगरपालिका आणि एमआयडीसी पोलिसांच्या मदतीने कृत्रिम तलाव बांधला आणि गणेश भक्तांना आता त्यांच्या सोयीनुसार गणपती मूर्तीचे विसर्जन करता येणार आहे. स्वतःचे क्षेत्र, वेळ, पैसा आणि सुरक्षा व्यवस्थेबाबत ते नेहमीच आनंद व्यक्त करत असतात. विशेष म्हणजे या कृत्रिम तलावाचा वापर दुर्गा विसर्जनासाठी आणि उत्तर भारतीयांच्या लोकप्रिय छठ उत्सवासाठी केला जातो. याशिवाय प्रभाग क्रमांक शहात्तर मधील नगरसेवक नितीन बंडोपंत सलाग्रे यांच्याकडून शिक्षण व्यवस्थेसाठी शाळा, स्वच्छतेसाठी स्वच्छतागृहे आणि अनेक उत्कृष्ट उद्यानांची कामे पूर्ण होणार आहेत. लवकरच या सर्व सुविधा सर्वसामान्यांना उपलब्ध करून देण्यात येणार आहेत. नितीन बंडोपंत सलाग्रे हे बोलण्यात नव्हे तर जनतेसाठी काम करण्यात माहीर आहेत, अशी लोकांची धारणा आहे. नितीन बंडोपंत सलाग्रे हे नेहमीच जनतेमध्ये उभे राहतात आणि सर्वसामान्यांच्या सुख दुःखात ते आपल्या जीवनातील मूलभूत जबाबदारी मानतात. सर्व शक्य लोकांना मदत करणे, त्यांच्या समस्या ऐकून घेणे आणि त्यांचे प्रश्न सोडवणे हे नितीन बंडोपंत सलाग्रे तुम्हाला सांगतात. बंडोपंत सलाग्रे हे नेते असण्यासोबतच ते एक उत्कृष्ट समाजसेवक देखील आहेत.
आदर्श तरुण मित्र मंडळ साळवेनगर यांच्या सर्व गणेश भक्तांचे हार्दिक स्वागत. बोला गणपती बाप्पा, मंगलमूर्ती, गणपती गेले चैन पडे.
लहान मुलांची काळजी घ्यायची, लहान मुलांची काळजी घ्यायची आहे.
बाजूला बाजूला चला.
पाठी पाठी सारखा, पाठी पाठी सारखा, पाठी पाठी सारखा. पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा, पुढच्या वर्षी गणपती बाप्पा.
गणपती बाप्पा मंगल मूर्ती. एक दोन तीन चार. गणपती बाप्पा.
सरकारने दिली. असे आमचे लाडके सर्वांचे राजदत्त साहेब इथे आलेले आहेत. मी क्राईम ब्रँचचे जे एपी आलेले आहेत पाटील साहेब, त्यांना विनंती करतो की शाल देऊन त्यांचं स्वागत करायचं.
आप नजदीक जाओ.
मोठे मोठे पिक्चर काढलेत मराठी, आणि जेही आमचे आहेत त्यांना विनंती करतो की त्यांचं स्वागत करायचंय. बोला गणपती बाप्पा मंगलमूर्ती. देव माणूस सारखा पिक्चर साहेबांनी केलेला आहे. धन्यवाद.
आणि एक घाण स्पॉट होता,
खूप मस्त केलंय.
आणि एक घाण स्पॉट होता, लोकांना तिथे वाटलं नव्हतं इकडे. आणि घाण दारू वगैरे म्हणजे जेव्हा तुमच्याकडे मीटिंग येते त्यांना वाटलं नव्हतं एवढं चांगला कार्यक्रम होऊ शकतो.
आपण आता किती सुंदर चांगला कार्यक्रम झाला, सोय किती झाली सगळ्यांची.
वाचत आपण गेटच्या बाहेर पडली वाचत.
गणपती बाप्पा मोरया, मंगल मूर्ती मोरया, उंदीर मामा की जय.
रुको हाँ, चालू.
काय सांगते?
त्रिभुवनी तुझी थोरा जगद्गुरु जगन्नाथा गुरु
लवकर या, मोरया, लवकर या.
गणपती बाप्पा पुढच्या वर्षी
गणपती बाप्पा मोरया, मोरया, गणपती
यायचे स्टेजवर.
वारुनिया विघ्ने वारुनिया विघ्ने देवा रक्षा विघ्निना झाले भजन आम्ही नमितो तव चरणा आम्ही नमितो तव चरणा वारुनिया.
यहाँ देखो.
नीलकमल कांबळे, श्रीधर शिंदे, वरक,
येस. thank you.
Rupali Mishra, Jyoti Chaudhari.
इकडे इकडे.
अ, माझं नाव आरती अ, अंकुश घाणेकर आहे आणि अ, आमच्या घरी अकरा दिवसाचा गणपती बसला. खूप अ, छान वाटलं आणि वातावरण खूप प्रसन्न असतं. आजूबाजूचे येतात सगळे, म्हणजे रमतात त्या गणपती विसर्जनात आणि म्हणजे अ, खूप आवडीने त्याला म्हणजे त्याचं आरती वगैरे सगळं करून म्हणजे एक अ, खूप प्रेमाने त्याला जपतात आणि आता विसर्जनाच्या वेळेला थोडं वाटतं दुःख, पण अ, खूप छान वाटलं.
आज कृ- ये कृत्रिम तालाब नितिन सलाग्रे कांग्रेस नेता उन्होंने बनाया, तो उनके लिए क्या कुछ कहना चाहोगे कि आपके घर के पास में ये सुविधा है, आप यहाँ आए, आपका तमाम समय बचा, आपके परिवार की सेफ्टी रही, आप अपनों के बीच में आप विसर्जन कर पाए, तो उसको लेके क्या कुछ कहोगे?
नाही नाही अच्छा ही आहे. ॲक्च्युली चांगलं वाटलं इकडे येऊन आणि जवळ आहे म्हणून बरं आहे, म्हणजे यायला पण अ, हे नाही आणि कसं म्हणजे अ, चांगली फॅसिलिटी आहे, चो चा म्हणजे चांगलं म्हणजे हे पण केलं आहे विसर्जनासाठी, म्हणजे पाणी वगैरे खूप चांगलं केलं आहे, छान वाटलं. आम्ही याच्या आधी पण आलो इथे एक अ, व म्हणजे भरपूर वर्ष, तेव्हा पण चांगलं वाटलेलं खूप.
चला, गणपती बाप्पा
मोरया. हो, तेव्हा डा डान्स पण केलेला.
आता पण डान्स लावायचं सांगा.
आनंद याशिवाय दुसरं काहीही मिळत नाही इथे. आनंद मिळतो आणि सर्व लोक अत्यंत भक्तिभावानं येतात याचा सर्वात आनंद झाला. माझ्या देवकीनंदन गोपालामध्ये गाडगे महाराजांच्या जीवनावर त्यात हेच सांगितलं गेलं आहे की जे करायचं आहे ते अत्यंत मनःपूर्वक करत राहा, तुम्हाला यश मिळेल.
हे मा- माजी नगरसेवक होते नितीन सलाग्रे.
मी ओळखतो.
हो, यांच्या उत्कृष्ट कार्यकर्ते काय सांगता तुम्ही?
कार्यकर्त्यांना मी हेच सांगेन की तुम्ही चालत राहा, चालता चालता जेवढं करता येईल तेवढं इतरांसाठीही करा, स्वतःसाठीही करा, पण चालत राहा, थांबू नका. टिप्पणी, टीका ह्या गोष्टी माणसांनी करू नयेत. तेवढं ध्यान बाळगावं आणि जगावं.
काय काय आशीर्वाद देणार तुम्ही नितीन सलाग्रे भाऊ?
सरांना मी काय आशीर्वाद देणार, ते इतकं मोठं काम करता आहेत, समाजासाठी झटतायत, धावपळ करतायत, धडपड करतायत, आणखीन काय हवं? हा आदर्श प्रत्येकाने आपल्या मनामध्ये ठेवून जगण्याचा प्रयत्न करावा.
गणपती बाप्पा
मोरया.
मूर्त्या इथे विसर्जन होतात आणि त्यामुळे आम्हाला इथे भरपूर म्हणजे येणाऱ्या लोकांमध्ये आम्हाला आमची मित्रमंडळी भरपूर लोकं आम्हाला इथे साथ देतात आणि सांगतात की तुमचा हा बंदोबस्त खूप चांगल्या प्रकारे इथे विसर्जन होतं, बाकी कुठे आम्हाला असं बघायला मिळत नाही. तर माझी हीच इच्छा आहे की येणाऱ्या वर्षी पण आम्हाला इथे असंच असा बंदोबस्त चांगल्या प्रकारे मिळावा. Thank you.
Ganpati.
Ganpati Bappa Mangal Murti.
Morya Morya.
सलाग्रे ने आज तक यहाँ पर पाँच साल से हम लोग गणपति का विसर्जन कृत्रिम तालाब का यहाँ पे उन्होंने अच्छा बंदोबस्त करके जो ये सुविधाएं बनाई है, इसलिए हम हम उनके बहुत आभार मानते हैं.
आज गणपती विसर्जनचा लास्ट दिवस आहे, तर आम्हाला खूप वाईट वाटतंय, पण आनंदही होतोय की आमचे माजी नगरसेवक नि नितीन बंडोपंत सलाग्रे त्यांनी इथे एवढी चांगली सुविधा केली आमच्या लोकांसाठी, इकडच्या लोकांसाठी. लोकांचा इकडे प्रतिसाद पण खूप चांगला आहे, लोकं खुश आहेत आणि आमची इच्छा आहे की पुढच्या वेळी पण सरांनी ही आम्हाला सुविधा द्यावी आणि आम्ही खुश आहोत. बस, thank you.
Brihanmumbai महानगरपालिका के पूर्व विभागाचे सहाय्यक आयुक्त डी एम सी यांचे आम्ही आभारी आहोत. कारण कोरोनाला गेले पाच पाच वर्षाआधी जेव्हा कोरोना होता तेव्हा आम्ही हा कार्यक्रम चालू केला आणि आजपर्यंत हा कार्यक्रम विसर्जनाचा व्यवस्थित चालू आहे. इथे लोकांना एक चांगली सुविधा झालेली आहे. एक नगरसेवक म्हणून मी भरपूर कामं केली, त्यातलं एक काम एक उल्लेखनीय आहे. लोकांची लोकं जेव्हा इथे विसर्जन गणपती बाप्पाला घेऊन येतात त्या त्यांची लहान मुलं, त्यांच्या घरातल्या लेकी, सुना, बुजुर्ग, म्हातारे सगळे येतात आणि एक जल्लोष असतो इथे. जवळजवळ सहाशे मूर्ती विसर्जन झालेल्या आहेत इथे आत्तापर्यंत. आणि मुंबई महानगरपालिका तसेच M I D C police station या सर्व अधिकाऱ्यांचे आणि कर्मचाऱ्यांचे आम्ही सर्व आभारी आहोत.
यहाँ पे कहाँ कहाँ से मूर्तियाँ हैं अब तक, जैसे कि आपके आसपास उपाध्याय
इथे ज्या मूर्त्या येतात त्या मरोळवरून येतात. आमच्या उपाध्याय नगर आहे, सुंदर नगर आहे, सुभाष नगर आहे, नंतर म साकीनाका आहे, जे बी नगर आहे, चकाला आहे, इथून मूर्त्या येतात. आणि मूर्त्या आणताना इथे फक्त मराठीच मूर्त्या माणसं बसवत नाहीत. मूर्त्या मला आनंद असा आहे, उत्तर भारतीय आहेत, मराठी आहेत, पंजाबी आहेत, कर्नाटक केरळावाले आहेत, असे प्रत्येक समाजाचे लोक मूर्त्या आणतात आणि सगळेजण आपापल्या घरी मूर्त्यांचं स्थापना करतात. त्याचा आनंद आम्हाला होतो.
और कहीं ना कहीं जिस तरह से लोग पहले जुहू जाते थे, यहाँ वहाँ दूर दराज जाते थे, अभी आसपास है तो तमाम सुविधाएं हैं, उनके खर्चे भी बचते हैं, तो उसको लेकर क्या कुछ लोगों का प्रतिसाद रहा, आप क्या कुछ कहना चाहेंगे?
लोक इथे येतात त्यांना खूप आनंद यासाठी होतो की अनेक ला असं होतं की जुहूला जाताना लहान मुलं किंवा घरातले बुजुर्ग असतात, म्हातारे कोतारे असतात, त्यांना घेऊन जाता येत नाही, कारण येताना खूप त्रास होतो, व्हेकल मिळत नाही वगैरे. त्यांना इथे येतात तेव्हा ते सगळे बँड बाजावर वाजवत येतात, आनंद उत्सव साजरा करतात. आणि त्यामुळे मला एक आनंद आहे की मी नगरसेवक असताना जसं लसीकरण केलेलं आहे, गार्डन उपलब्ध केलं आहे, शाळा आपण इथे बांधतो आहोत, त्याचप्रमाणे आपण इथे हा जो सार्वजनिक कृत्रिम तलाव बांधलेला आहे विसर्जनाचा, ते एक उल्लेखनीय काम केलं, मला आनंद आहे त्याचा.
यहाँ पे हम देख रहे हैं कि आपने बहुत सारे बैनर पोस्टर्स लगाए हैं, लेकिन इसमें किसी पार्टी का नाम नहीं है, आप काम कर रहे हैं, आप आपकी पार्टी कांग्रेस के नेता हैं, लेकिन ऐसा कुछ है नहीं क्या?
असं आहे की कॉर्पोरेशनकडनं जेव्हा आम्हाला ही जबाबदारी दिली तेव्हा त्यांनी एक अट मांडली होती की कुठच्याही प्रकारे कॉर्पोरेशनने पक्षाचं नाव किंवा पक्षाचं सिम्बॉल येणार नाही म्हणून, आणि त्याचं आम्ही पुरेपूर तंतोतंत पालन केलं, त्याचाही मला आ-, आनंद आहे, अभिमान आहे.
हम्म। तो अभी आप आगे आने पर अभी एम एल ए का चुनाव भी है, तमाम चीज़ें, तो कांग्रेस की तरफ से आप यहाँ पे जो उनका प्र- प्रचार प्रसार है, तमाम कार्य है, आप कर, करने वाले हैं, किस तरह से निभाएंगे उनको?
काँग्रेस पार्टी आमची जी काही जबाबदारी देते आम्हाला ती आम्ही तंतोतंत पार पाडतो. अंधेरीला आता आमच्याकडे महाविकास आघाडीच्या ऑलरेडी उमेदवार आहेत, इथे आमदार, स्थानिक आमदार जे आहेत ऋतुजा लटके, त्या महाविकास आघाडीच्या आहेत, त्यामुळे ही सीट जी आहे ती महाविकास आघाडीतर्फे शिवसेनेला उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाला जाणार आणि आम्ही त्यांचं जोरदार काम करून त्यांना परत एकदा आमदार म्हणून निवडून आणणार.
यहाँ पे तमाम झोपड़पट्टियाँ हैं, यहाँ पे तमाम तरह के लोगों ने आ, लोगों को प्रताड़नाएं भी दी हैं, तो उसको लेके क्या कुछ आप लोग कदम उठा रहे हैं? आपके आप यहाँ के स्थानीय नगर सेवक है सेवेंटी सिक्स,
असं आहे की गेले पाच वर्ष मी या विभागात आहे. मी जेव्हा आलो तेव्हा नवीन होतो, त्यानंतर इकडे खूप समस्या होत्या. त्या सगळ्या समस्यांचा आम्ही टॉयलेट असेल, बाथरूम असेल, रस्ते असतील, आम्ही सिमेंट कॉन्क्रिटिंग करण्याचा प्रस्ताव केला आणि तो पास केला. पाण्याचा प्रश्न आहे, इकडे जे काही स्थानिक लोकं जे आहेत ते लोकांना गुमराह करतात, लोकांची फसवणूक करतात, त्या बाबतीतसुद्धा एम I D C पोलिसमध्ये तक्रार आहेत आणि त्यांच्या पक्षातले वरिष्ठ लोकं याची नोंद घेतील अशी आम्हाला खात्री आहे.
अभी भी आपकी जवाबदारी में यहाँ पे तमाम ऐसे लोग हैं जिनका पात्र अपात्र अभी बहुत सारा मैटर है, तो उसको लेके आप लोग कितना मतलब उनके सामने जाने वाले हैं, क्या कुछ करने वाले हैं?
आम्ही एम I D सीमध्ये तक्रार केलेली आहे. त्या बाबतीमध्ये वरनं थोडं प्रेशर असेल असं आम्हाला वाटतं, काही कुठच्याही बाबतीत राजकारण मी बोलत नाही, पण वरचे जे लोकं जे आहेत ज्यांनी कोणी हा भ्रष्टाचार केलेला आहे त्याला ओळखून आहेत त्यांच्या पक्षातले लोकं, आणि त्याची त्या पक्षांच्या नेत्यांची लोकांची जबाबदारी आहे की योग्य व्यक्तीला तिकीट द्यायचं आणि ते योग्य व्यक्तीला तिकीट देतील असा मला विश्वास आहे.
देखिए, अभी आज तो अनंत चतुर्थी का विसर्जन हो गया, गणेश जी अपने गांव लौट गए हैं, फिर अगले साल क्या कुछ होगा, किस तरह से आप स्वागत करेंगे भक्तों का और गणेश जी का?
असं आहे की आता गणेश विसर्जन झालेलं आहे, नंतर नवरात्री येते, त्याच्या आधी छटपूजा येते. आम्ही या ठिकाणी छटपूजेचं पण आयोजन करतो. उत्तर भारतीय बहिण्या ब-, बहिणी आमच्या येतात, इथे छटपूजेची पूजा करतात. अख्खा रात्रभर आम्ही जागे असतो, त्यांची सेवा करतो, त्यांच्या उपासनेची सेवा करतो आणि, अ, त्याचप्रमाणे नवरात्री असते त्याची सेवा करतो न, देवीची, आणि असे कार्यक्रम चालू राहतात आणि ही सेवा आम्ही तंतोतंत वर्षानुवर्ष पाळू.
और इसके अलावा और क्या कुछ आपके जो स्थानीय लोग हैं उनसे क्या कुछ मैसेज देना चाहिए?
आम्हाला स्थानिक लोकांना एवढंच म्हणायचं आहे की आम्ही जी उपक्रम चालू केलेले आहेत, आम्हाला जवळ विसर्जन केलेलं आहे, तुम्ही लांब जुहूला जाणं जाण्यापेक्षा तुम्ही लवकरात लवकर इथे येत जा. आणि ज्यांच्या मोठ्या मूर्त्या आहेत त्यांना विनंती करतो की आपण लहान मूर्त्या साडेपाच सहा फुटापर्यंत मूर्त्या सार्वजनिकच्या कराव्यात अशी विनंती आहे आणि जवळच्या जवळ विसर्जन करावं, जेणेकरून लोक जे एरियातले आहेत, आबालवृद्ध आहेत, महिला आहेत, मुली आहेत, लहान लहान मुलं असतात, म्हातारे कोतारे असतात, ते सर्वजण विसर्जनाचा लाभ घेऊ शकतात.
अभी से वार्ड क्रमांक सेवेंटी सिक्स से आप नगर सेवक हैं, यहाँ वहाँ की जो समस्याएं उनकी समस्याएं हैं उसको आप आप तक वो लोग कैसे पहुँचाएं, आप कितना उन लोगों के बारे में?
या विभागामध्ये म्युन्सिपाल्टी शाळा नव्हती, आपण ती शाळा पास केली आणि कन्स्ट्रक्शन चालू झालेलं आहे.
पहिली ते दहावी इंग्लिश मिडियमसाठी, ती आता लवकरच एक दोन वर्षात कंप्लीट होऊन ती जनतेच्यासाठी उपलब्ध होईल. एक फक्त पाण्याचा प्रश्न जो आहे सुभाषनगरचा, तो सोडू शकलो नाही मी, त्याची खंत मला आहे, पण मला जास्त वेळ मिळाला नाही, मध्ये कोरोना होता आणि एक वर्ष मिळालं, पण त्याचं प्रपोजल आम्ही टाकलेलं आहे. आणि सुभाषनगरवासियांना आम्ही मी नक्की सांगतो की पुढच्या टर्मला तुम्हाला घरोघरी बी एम सीचं पाण्याचे नळ नक्की मिळतील. हा माझा आज अनंत चतुर्थी दिवशी आश्वासन आहे आपल्याला.
चला, गणपती बाप्पा
धन्यवाद. मोरया, मंगलमूर्ती मोरया.
मोरया.